नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर नवरदेवाची हळद होती. तर संध्याकाळी आम्ही 5 वाजता नवरदेवाला हळद लावली आणि तीच हळद आम्हाला नाशिकला नवरीकडे घेऊन जायची होती. तर इथं मी थोडीशी हळद नाचवली आणि हळद लावली नवरदेवाला. त्यानंतर आम्ही नवरीच्या इकडे गेलो आणि नवरीच्या इकडे गेल्यानंतर त्यांची तयारी चालू होती. आणि नंतरून आम्ही नवरीला पण नाही का ती जी उष्टी हळद होती ती द्यायची होती, त्यामुळे इकडे आम्ही नाशिकला आलो होतो त्यांच्या घरी. आणि आता नवरीला म्हणजे गोल फिरवताय. त्यानंतर नवरीकडच्यांनी नवरीची हळद नाचवली आणि छान झाला कार्यक्रम. त्यानंतर मी घेतलं ताट, ओवाळलं. हळदी कुंकू लावला. त्यानंतरून ओवाळलं ताट मी नवरीकडून. आणि नंतर नाही का हळद लावली नवरीला पण. आणि आम्हाला म्हणजे घरी यायला आम्हाला 10 वाजले होते आणि आम्ही नवरीच्या इकडे 7ला निघालो असेल पिंपळगाववरून. नंतर मग आम्हाला घरी यायला 10 वाजले. त्यानंतर इकडे पण DJ ठेवलेला होता त्यांनी, नवरदेवाकडच्यांनी. तर आम्ही आलो, त्याच्यानंतरून DJ सुरू झाला 10 वाजता. त्यानंतर मस्तपैकी थोडंसं नाचलो DJवर. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही लॉन्सवर गेलो आणि आई नाही का नवरदेवाला हळद लावती आता.